मी महावीर चित्तरंजन गांधी, सोलापूर जिल्हा सराफ व सुवर्णकार असोसिएशनचा अध्यक्ष. सोलापूर जिल्हा व सराफ सराफ व सुवर्णकार असोसिएशन, सोलापूर जिल्हा व्यापारी संघ आणि All India Gems and Jewellery Domestic Council या तिघात मिळून पंढरपुरातील तसेच सोलापूर जिल्ह्यातील सराफ व सुवर्णकारांसाठी खास कार्यशाळा आयोजित करीत आहोत. या कार्यशाळेमध्ये All India Gems and Jewellery कॉ डोमेस्टिक काउन्सिलचे चेअरमन राजेश रोकडेजी, नागपूर हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर नितीन खंडेलवारजी तसेच त्यां ह्या काउन्सिलचे चेतन ओसवाल सी ए हे पण हजर होत आहेत. त्याचबरोबर पंढरपुरातील सी ए श्री संजूभाई कोठाडिया, त्याचबरोबर सांगलीतील सी ए कृष्णांत बारचोटे हेही या कार्यक्रमास हजर होणार आहे. त्यांचे मार्गदर्शन ह्या सराफ बंधूंना तसंच सुवर्णकार बंधूंना होणार असून अनेक कायद्याबाबत ह्या ह्या कार्यशाळेमध्ये माहिती दिली जाणार आहे. आज नवीन नवीन येणारे लॉ, त्यातील महत्त्वाचा लॉ म्हणजे पी एम एल ए. हा लॉ माहितीसाठी चेतन ओसवाल आमच्या सराफ असोसिएशनमधील सर्व सभासदांना माहिती देणार आहेत. कर याबाबत संजूभाई तसेच या ज्वेलरी बिझनेसमधील अडचणी ह्याच्याबाबत बोर सी ए बोरचाटे साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. हा कार्यक्रम दिनांक चोवीस मार्च सोमवारी साडेतीन वाजता दाते मंगल कार्यालय येथे सुरू होणार असून तो रात्री नऊ वाजेपर्यंत असेल. ह्याचा सर्व सराफ व सुवर्णकार बंधूंनी नक्कीच लाभ घ्यावा अशी माझी नम्र विनंती.